वादग्रस्त मंत्री manikrao kokatenची दिनांक एकतीस जुलै रोजी कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी खांदेपालट केली म्हणून कोकाटेंचं मंत्रीपद जाता जाता राहिलं. मंत्री manikrao kokate अडचणीत कसे सापडले? केवळ रोहित पवारांनी व्हायरल केलेला विधानसभेतील कोकाटेंचा तो सोळा सेकंदाचा व्हिडिओ त्यांच्या उचलबांगडीला कारणीभूत ठरला का? विधानसभेमध्ये रमी खेळल्यानं कोकाटेंचं मंत्रीपद धोक्यात आले का? की याच्या मागे कोकाटेंचे इतरही काही कारनामे कारणीभूत ठरले? त्यांचं मंत्रीपद का काढून घेतलं जात नाही? त्यांचा असा कोणता प्लस पॉइंट आहे की ज्याच्यामुळे ajit pawar त्यांना समज देण्यापलीकडे काहीही करू शकत नाही? हेच आजच्या व्हिडिओतून समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी लक्ष्मण आणि आपण पाहताय L D T V Marathi. कृषी मंत्री पदावरती असताना बेताल वक्तव्य करणारे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत जराही गांभीर्य नसणारे manikrao kokate नेहमी वादाच्या भोवऱ्यात सापडून सुद्धा मंत्रिपदावरती कायम आहे. राज्यातील शेतकरी आणि विरोधी पक्षातील आमदारांकडून त्यांच्या कृषी मंत्रिपदाला प्रचंड विरोध होत होता, तेव्हा सुद्धा तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो असाच काहीसा खेळ मागच्या काही दिवसांमध्ये ajit pawar आणि manikrao kokate यांच्यात पाहायला मिळाला. कितीही रोखठोक, परखड आणि स्पष्ट भूमिका घेणारे म्हणून अजितदादांची ओळख असली तरी सुद्धा कधी कधी आपलेच दात आणि आपले चोट अशी परिस्थिती आल्याच्या नंतर नमते घेत सावधगिरीची भूमिका घ्यावी लागते, हे या प्रकरणावरून दिसून येते. अजितदादांचे आमदार manikrao kokate हे एकदा दोनदा नाही तर तब्बल पाचव्यांदा नाशिकच्या सिन्नर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकून विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ते भाजपाच्या तिकिटावरती लढले, पण त्यात त्यांचा पराभव झाल्यानं दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि सिन्नरमध्ये त्यांनी चौथ्यांदा विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर ते अजितदादा यांच्या गटामध्ये गेले. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक्केचाळीस हजारांच्या मताधिक्यानं ते पाचव्यांदा आमदार झाले. त्यामुळे त्यांना राज्याच्या कृषी मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती. जेव्हापासून manikrao kokatenनी कृषी मंत्री पदाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून ते कायम वादाच्या भोवऱ्यामध्ये राहिले. कृषी मंत्री पद किती कमी दर्जाचं आहे हे दाखवण्यासाठी कृषी मंत्री पद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी, सोबतच आमचं सरकार शेतकऱ्यांकडून विम्यासाठी एक रुपया घेतं, त्यामुळे आमचं सरकार म्हणजे भिकारी आहे. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी आपल्या मुलाचं मुलीचं लग्न आणि साखरपुडा करतायत. एवढंच काय तर शेतातील ढेकळांचे पंचनामे करायचे का, अशा वेगवेगळ्या विधानांमुळे आधीच ट्रोल होत असलेले कोकाटे पुन्हा वादात सापडले ते रोहित पवारांमुळे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी कोकाटेंचा सोळा सेकंदाचा विधानसभेमध्ये ऑनलाईन रमी खेळत असल्याचा तो व्हिडिओ व्हायरल केला. कोकाटे विधानसभेमध्ये महत्त्वाचा विषय चालू असताना रमी खेळत होते हा आरोप सुद्धा rohit pawar यांनी केला होता. त्यामुळे विरोधकांकडून कोकाटेंवरती टीकेची झोड उठवली गेली.
राज्यातील शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी निदर्शने सुद्धा केली. त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा जोर धरू लागली होती. कोकाटेंच्या राजीनाम्यानं पक्षाच्याही अडचणी वाढल्या असत्या. त्यामुळे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सावध पवित्रा घेत माणिकरावांचे कृषी खाते काढून घेत क्रीडा व युवक कल्याण खात्याची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अडचणीत आलेले धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर कोकाटेंचा हा एकामागोमाग सलग दुसरा मंत्रिपदाचा राजीनामा झाला असता. त्यामुळे अजितदादांची महायुतीतील ताकद सुद्धा ही कमी झाली असती. आणि विशेष म्हणजे अजितदादांच्या पक्षातील दोन मंत्र्यांचे लागोपाठ राजीनामे हा पक्षाच्या बदनामीचा मोठा विषय झाला असता. एवढंच काय तर कोकाटेंच्या राजीनाम्याने उपमुख्यमंत्री eknath shinde आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांचे वादग्रस्त आमदार व मंत्री सुद्धा अडचणीत सापडले असते. त्यांच्यावरील होत असलेल्या आरोपांमुळे व याना त्या कारणाने होणाऱ्या वादंगांमुळे आमदारांचे राजीनामे घेण्याचा दबाव वाढला असता. विशेष म्हणजे मंत्री छोट्या मोठ्या वादामध्ये सापडले की राजीनामा घ्यायचा हा पायंडा सुद्धा पडला असता. त्यामुळे अजितदादा पवार यांनी सावध भूमिका घेत एका निर्णयामध्ये तीन हेतू साध्य केले. राष्ट्रवादीतील इंदापूरचे आमदार आणि अजितदादांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळख असलेले दत्ता भरणे हे क्रीडा खाते मिळाल्याने नाराज होते. त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे हे ओळखून कोकाटेंचं कृषी खातं दत्ता भरणेंना आणि भरणेंचं क्रीडा खातं काढून ते कोकाटेंना देऊन दोन हेतू जागच्या जागी साध्य केले. तिसरा हेतू म्हणजे कोकाटेंना मंत्रिमंडळात कायम ठेवून नाशकातील आपला पॉवर बॅलन्स टिकवून ठेवला. किमान आता तरी manikrao kokate हे सुधारतील आणि क्रीडा व युवक कल्याण मंत्रिपदाला आपल्या कामाच्या माध्यमातून न्याय देतील अशी आशा आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी L D T V Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि प्रत्येक एका नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.